अ, मित्रांनो, आपण मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलं की अ, भारत देश जो आहे तो आपल्या डायबिटीजमध्ये म्हणजे शुगरमध्ये आज एक नंबरवर गेलेला आहे. जगातले सगळ्यात जास्त पेशंट आपल्या भारतामध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट आपण दुसरं एक अ, सांगितलं होतं की बा जे समोसा कचोरी जे आहे यांना सेंट्रल गव्हर्नमेंट नोटिफिकेशन काढणार आहे. ज्या हॉटेल जे आहेत नाश्त्याच्या आणि रेस्टॉरंट जे आहेत शासनाचे असो की मग ते बाहेरचे असो, तिथं शासन नोटिफिकेशन काढणार आहे केंद्र सरकार की बा या पदार्थामध्ये किती फॅट आहे आणि किती शुगर आहे, याच्यामुळे किंवा तुमच्या शरीराचा लठ्ठपणा वाढत आहे, याच्यामुळे अनेक रोगाचा तुम्हाला सामना करावा लागत आहे. तर याच्यात दुसरी गोष्ट अशी आहे की शासन तर जे बाहेरचे जे खाद्यपदार्थ आहेत तळलेले ते वारंवार ज्या तेलामध्ये तळतात तिथं नोटिफिकेशन करतच आहे. परंतु आपली दुसरी एक गोष्ट अशी आहे की जे फास्ट फूड आहे आणि जे स्नॅक्स आहे, जसे आपण वेफर झालं, जे हल्दीराम ज्या अशा कंपन्या आहेत वेफर बनवण्या, बालाजी वगैरे ह्या त्या त्यातले फूडसुद्धा याच्या एवढेच घातक आहेत. आणि जास्तीत जास्त याचा वापर जो आहे म्हणजे म्हणजे चिप्स झालं, बर्गर झालं, पिझ्झा झालं, फ्रेंच फ्राईज झालं, हे लहान मुलं खूप खातात. जास्त आवड यांना लहान मुलालाच आहे. तर याच्यामध्ये जे आहे अं, तर आपल्या अं, म्हणजे मनुष्याला एका व्यक्तीला दिवसातून दो अं, आठ- पंचवीस म्हणजे दोन हजार पाचशे ते तीन हजार कॅलरीज लागतात आणि जास्तीत जास्त अं, तीस किलोग्रॅम जे आहे ते फॅट लागते दिवसभराचे. म्हणजे त्याची दि- दिवसभराची जर त्यांनी क्षमता का कामाची जर केली तर तेवढे त्याला फॅट लागतात काम करायसाठी दिवसभरासाठी. परंतु हे जे पॅकिंग जे फूड आहेत आणि फास्ट फूड आहे यात तुम्ही विचार करा, याच्यामध्ये काय आहे की जे चिप्सचं जे पाकिट आहे आपलं एक, त्या शंभर ग्रॅमच्या पाकिटामध्ये आठशे पन्नास कॅलरी असतात की जे आपल्याला तीन हजार लागतात दिवसाला, ते एकाच चिप्सच्या पॅकेटामध्ये आठशे पन्नास असतात. आणि फॅट जे आपल्याला जे जे तीस किलोग्रॅम लागतात फॅट, तर ह्याच्यामध्ये जवळपास पंचेचाळीस किलोग्रॅम फॅट एका चिप्सच्या पुड्या चिप्सच्या पुड्यामध्ये आहे. असेच अ, जे आहे ते बर्गर आणि तुमचा पिझ्झा आणि फ्रेंच फ्राईजमध्ये आहेत. कारण की आपण जर हे पदार्थ मुलांना जर खायला जर दिले तर ऑलरेडी एवढे त्यांच्या अंगामध्ये कॅलरी आणि फॅट चालले एकाच्या एका बर्गरमुळे, एका पिझ्झामुळे आणि एका चिप्समुळे. आता जी भारताची जे अ, हे काढलेला सर्वे झालेला आहे त्याच्यामध्ये जे लहान मुलांचं जे प्रमाण आहे ते लठ्ठपणाचं म्हणजे लठ्ठपणाचं जे प्रमाण आहे ते शंभरातून सहा मुलं जे आहेत ते लठ्ठपणाच्या रोगाने ग्रस्त आहेत, फक्त लहान वयामध्येच. आणि हे मोठे झाल्यावर तर आणखी किती प्रमाण वाढेल ते सांगता येत नाही. त्यामुळे जे आपण अ, मुलांना मौज म्हणून आपण जे चिप्स आणि बर्गर, पिझ्झा, त्यानंतर जे पॅकिंग जे फूड देतो नमकीन वगैरे, त्याचा आपण वापर एकदम कमीत कमी करावा. आणि आपल्या जे जेवणाचा जे आपलं जे तंत्र आहे, आपल्याला किती जेवायचं आहे याचे आपण दिवसातून ठरवून घ्या की आपल्याला शरीराला याची किती आवश्यकता आहे. आपल्याला मित्रांनो तीन हजार कॅलरीज लागतात आणि तीस किलोग्रॅम फॅट लागते दिवसातून एका माणसाला. तर याच हिशोबानं आपल्याला कोणत्या अन्नपदार्थामधून किती फॅट मिळते तर हे त्या पाकिटबंद जे आहेत आपले पॅकिंग जे फूड आहेत म्हणजे चिप्स वगैरे जे आहेत त्याच्यावर पाठीमागून लिहून आहे की याच्यात कॅलरी किती आहे, फॅट किती आहे, शुगर किती आहे.
तर ह्या कंपन्या एवढ्या त्याच्यामध्ये चाप्टरपणा करतात. या कंपन्यांनी काय केलं की हे जे फॅटच्या शुगरचे जे प्रमाण आहे ते प्रत्येक तुम्ही घरी गेला चिप्सचा पुडा पहा, एकदम बारीक अक्षरामध्ये आहे, जे डोळ्यानं सुद्धा दिसत नाही याच्यात फॅट किती आहे, शुगर किती आहे. हे तुमच्या जे आरोग्य आहे त्याच्यासोबत एकदम या कंपन्याची आणि यांचा नफा कमवायसाठी तुमच्या शरीरासोबत, या जनतेच्या शरीरासोबत पूर्ण हेळसांड करत आहे. त्यामुळं आपण आपल्या हातामध्ये आहे की आपण हे चिप्स, बर्गर, पिझ्झा, त्यानंतर आपले जे पोटॅटो चिप्स आहेत आणि जे नमकीन आहेत त्याचा वापर कमीत कमी करावा आणि निरोगी आपल्या शरीरामधलं जे आहे आपल्या घरचं तेच खावं. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास आपण नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.